एक हे आहे आपल्याकडे की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर हा शब्द हा इतका जड झालेला आहे आणि त्याचा ताण हा अगदी नवऱ्यावर किंवा बायकोवर अशा दोघांवरही तयार होतो. आता आपल्या जीवनशैलीमध्ये जसं तुम्ही सांगितलंय, ती जरी कारणीभूत असली तरी मग आता एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरला मान्यता द्यायला हवी का, किंवा जर असं असेल तर त्या कपलने नक्की हे हँडल कसं करावं?
एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरला मान्यता देणं न देणं हे कसं आहे, खूप व्यक्तिसापेक्ष आहे, लक्षात घ्या. म्हणजे आपण त्या मॉरॅलिटीमध्ये पडायला नको की हे चुकीचं आहे का हे बरोबर आहे. हे घडतंय हे नक्की आहे आणि ह्याचे परिणाम, ह्याचे पडसाद त्या अख्ख्या कुटुंबावर उमटत असतात. म्हणजे ते नवरा बायको म्हणून तर ते नातं दुरावतच, पण त्याचा परिणाम त्यांच्या मुलांवर होत असतो, त्यांच्या इतर नातेसंबंधांवर, म्हणजे सासू सासरे असतील, आई वडील असतील, इतर नाती असतील, या सगळ्यांवर काहीतरी काहीतरी त्याचे पडसाद उमटत असतात. तर त्याच्यामुळे कसं आहे की इथेच सगळी गडबड होते की आपलं जे नातं आहे तिथं काय चुकतंय हे बघायच्या ऐवजी कधी कधी लोक बाहेर असे दुसरी नाती फुलवायचा प्रयत्न करतात. आणि त्यात नॉवेल्टी फॅक्टर पण खूप महत्वाचा आहे. आपण आपल्या नवरा किंवा बायको बरोबर अनेक वर्ष एकत्र घालवलेली असतात, आपल्याला स्वभाव, आवडीनिवडी सगळं आतून बाहेर सगळं माहिती असतं. त्यात हळूहळू काय होतं, ते नाविन्य चाललं जातं, आपण रोजच्या आयुष्यात अडकून जातो. विषयही काय असतात तर आपण मुलांबद्दलच जास्ती बोलत असतो. बऱ्याच कपल्समध्ये असं होतं की त्यांचं असं स्वतःच दोघांचं असं रोमॅन्टिक लाईफ काही उरत नाही, फक्त मुलं किंवा नातेसंबंध किंवा नोकरी याबद्दल बोलणं होतं. तर अशा गोष्टींमुळे थोडे ते एकमेकांपासून आधी दुरावतात. आणि अशा वेळेला नॉवेल्टी म्हणजे जिथे ज्या नात्यामधून आपल्याला लक्ष मिळतंय किंवा आपल्यावर लक्ष केंद्रित होतंय किंवा सुरुवातीला तरी हनीमून फेज असते तेव्हा असं आपल्याला वाटतं की अरे हीच ती, मी एवढे वर्ष वाट बघितली तीच ही. तर अशा प्रकारे ते लोक गुंतत जातात. पण माझा नेहमी असा सल्ला असतो कपल्सना की तुम्ही ते सुख, ते प्रेम बाहेर शोधण्यापेक्षा तुमचं जे वैवाहिक आयुष्य आहे त्यात जी काही कमी असेल त्याच्यासाठी तुम्ही मदत घ्या. त्याच्यासाठी एक्सपर्ट्स असतात, सायकॅट्रिस्ट आहेत, सेक्सॉलॉजिस्ट आहेत, सायकोलॉजिस्ट आहेत, त्यांची मदत घ्या. आणि आहे ते नातं असं नाही की तो स्पार्क परत रिइग्नाइट होऊ शकत नाही, तर तो निश्चित होऊ शकतो जर आपण त्याच्यावर काम केलं. आता बघा, लग्न हे शेवटी वर्क इन प्रोग्रेस आहे. एकदा लग्न केलं आणि प्रेम केलं आणि सोडून दिलं असं होत नाही ते. तर योग्य वेळेला आपल्या बाजूने एफर्ट्स करायला लागतात, प्रयत्न करायला लागतात ते नातं फुलवायचे, बहरण्यासाठी, बरोबर? तर त्या दृष्टीने आपण काही गोष्टी करतो का? समोरच्या आपल्या स्पाऊस कडून काहीही अपेक्षा न ठेवता मला माझं नातं टिकवायचंय म्हणून मी काही चार गोष्टी करू शकते का?
हे मी दोन्ही नवरा बायको दोघांनाही विचारते नेहमी, की तुमच्या बायकोचं जाऊ देत, पण नवरा म्हणून तुम्ही तुमचं नातं टिकवायला, फुलवायला आतापर्यंत काय केलं आणि ह्याच्या पुढे तुम्ही काय करू शकता, समोरच्याकडून काहीही अपेक्षा न ठेवता. तर अशा गोष्टी ह्या मला वाटतं जास्त महत्त्वाच्या आहेत आणि ह्या दृष्टीने समाजात जागरूकता वाढवणं गरजेचं आहे.